मंडळी नमस्कार. हा आहे अंबाजोगाई तालुक्यातील अंबाजोगाईचाच मंडी बाजारमधला मंडीचा राजा. आता तुम्ही म्हणाल हा गणपती मी का दाखवतोय, तर या गणपतीचा पाय चक्क सोन्याचा आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुका तिथला हा गणपती आहे आणि गणेश मंडळाचं गणपतीविषयी असणारा प्रेम एवढा आहे की चक्क जो आहे तो दिसणारा जो पाय दिसतोय आपल्याला, जो की मांडीवरती टाकलेला आहे बाप्पांनी, तो चक्क सोन्याचा आहे आणि त्याची मिरवणूकसुद्धा मोठ्या प्रमाणात जी आहे ती अंबाजोगाईमधून काढण्यात आलेली होती. Have a look.